नऱ्हे परिसरातील विविध नागरी समस्या सातत्याने मांडणाऱ्या दैनिक आरंभ पर्व या स्थानिक दैनिकाने सुरू केलेल्या नऱ्हे ऑन the spot या विशेष मोहिमेमुळे प्रशासनाला जाग येत असल्याचं ठळक उदाहरण गंधर्व चौकात पाहायला मिळाले. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या गंधर्व चौकातील उघड्या नाल्यावर अखेर संरक्षक कठडे बांधण्यात आले. ही बाब नऱ्हेकरांसाठी दिलासा देणारी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या नाल्याची अवस्था अत्यंत धोकादायक होती. पावसाळ्याच्या दिवसात पाणी भरल्यामुळे हा नाला ओळखू येत नव्हता. त्यामुळे अपघातांची शक्यता कायम होती. विशेषतः लहान मुले, वृद्ध नागरिक व वाहनधारक यांच्यासाठी ही ठिकाणे जीवघेणी ठरत होती. मात्र या समस्येकडे संबंधित विभागांचे दुर्लक्ष होत होते. नऱ्हे ऑन the spot या सदरात दैनिक आरंभ पर्वने ही समस्या छायाचित्रांसह आणि ठळक शब्दात प्रसिद्ध केली होती. या वृत्ताची दखल घेत स्थानिक नागरिकांतूनही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आणि प्रशासनाला त्वरित उपाययोजना करावी लागली आहे. परिणामी गंधर्व चौकातील नाल्यावर लोखंडी कठडे बसवण्याचं काम तातडीने सुरू करण्यात आले आणि काही दिवसातच पूर्णही करण्यात आले. या कामामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या समस्या फक्त निवडणुकीपुरत्या लक्षात घेतल्या जातात, मात्र आरंभ पर्वने सातत्याने आवाज उठवल्याने हे शक्य झाले, अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळाल्या आहेत. नऱ्हे परिसरात अजूनही अनेक नागरी अडचणी प्रलंबित आहेत. अपूर्ण रस्ते, अनियमित पाणी पुरवठा, वाहतूक कोंडी, अतिक्रमण इत्यादी. दैनिक आरंभ पर्वच्या नऱ्हे ऑन the spot मोहिमेमार्फत याही समस्यांकडे लक्ष वेधले जाणार असून नागरिकांनीही यासाठी माहिती पाठवावी असं आवाहन करण्यात आलंय. नऱ्हे ऑन the spot या उपक्रमाचा उद्देश म्हणजे प्रशासनापर्यंत सामान्य जनतेच्या प्रश्नांची माहिती प्रभावीपणे पोहोचवणे आणि प्रत्यक्ष उपाययोजना घडवून आणणे हा आहे. गंधर्व चौक प्रकरणात हा उद्देश सफल झाल्यामुळे ही पत्रकारितेची लढाई जिंकली गेल्याचं चित्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.